S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पाटणे फाटा येथे महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री जयंती. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथील व्ही के चव्हाण पाटील कला, वाणिज्य व विज्ञान कॉलेजमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. प्राचार्य उत्तम पाटील यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी एन एस एस प्रमुख प्राध्यापक के बी कलजी, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक विलास अतवाडकर, कार्यालयीन अधीक्षक Yuvraj Patil, Santosh Kamble, Pandurang Kamble, N C C cadet व एन एस एस विद्यार्थी उपस्थित होते. बागिलगे रामपूर विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी या महात्मांच्या प्रतिमेचे पूजन प्रभारी मुख्याध्यापक एम एन शिवणगेकर यांनी केले. सुरुवातीला व्ही डी पाटील यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केल्यानंतर पी एस मगदूम यांनी या दोन महत्त्वाच्या कार्याची ओळख विद्यार्थ्यांना करून दिली. यावेळी प्राध्यापक प्रकाश बोकडे, प्राध्यापक अजित सांबरेकर, राजेंद्र शिवणगेकर, संतोष वाघमोडे, परशुराम कांबळे यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते.